हाय, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळेजण? तर खूप छानच असतील. तर चला आजचं आपली सकाळ सकाळची रुटीन. तर सकाळची रुटीन पहिले असते आंघोळ केल्यानंतर देवपूजा. पहिले अगोदर मी देवपूजा वगैरे करून घेत असते, त्याच्यानंतर मग टिफिनची वगैरे तयारी असते. देवपूजा वगैरे केली मी आणि फुलं पण आलेली होती, म्हटलं तर फुलं वगैरे ठेवा. मग नंतर टिफिनची तयारी, श्रेया तर शाळेत जायला लागतं, त्याच्यामुळे तिचा टिफिन द्यावा लागतो. तर म्हटलं आता भाजी वगैरे काय बनवा, रोज रोज सारखं ते पावटा वाटाणा वगैरे म्हटलं की ती कंटाळते. मग ते नंतर म्हटले मम्मी बटाट्याची आणि वांग्याची भाजी मिक्स करून दे, नुसतं थोडंसं असं पाणी टाकून फ्राय करून. तर म्हटलं चला सगळ्यांना मग तेच करूया. शुभम तर काय सकाळी लवकरच जातो, त्याच्यामुळं त्याचा टिफिन अगं कधी नेतो तो, कधी नाही नेत, कधी नाश्ता करून जातो, त्याच्यामुळं त्याचं काही एवढं हे नाही वाटत. पण श्रेयाला टिफिनचं मग उठावंच लागतं त्याच्यासाठी. मग ते सगळं कट वगैरे करून घेतलं, दोन बटाटे घेतले आणि दोन वांगे घेतले. मग टोमॅटो वगैरे कट करून घेतलं आणि मग म्हटलं आता चला बनवूया तोपर्यंत. मग ती आवरत असते तिचं, तिला वेण्या वगैरे तिची तीच घालत असते, त्याच्यामुळे ती तिची ती आवरते. मग मी म्हटलं तोपर्यंत टिफिन बनवू, नाश्ता पण करायचा होता मला. <clears throat> सगळ्यात अगोदर कढई ठेवली, थोडं गरम करून दिली, त्याच्यानंतर तेल टाकलं त्याच्यात. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं, कढीपत्ता आणि टोमॅटो ते मिक्स करून घेतलं चांगलं फ्राय करून तेलामध्ये. तेल पूर्ण गरम झाल्यावरती ते एकदम व्यवस्थित फ्राय होतं. मग ते फ्राय वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर मग त्याच्यात ते तिखट पण जास्त आम्ही म्हणजे घरामध्ये खातच नाही जास्त तिखट, मग ते त्याच्यात त्या प्रमाणात टाकावं लागतं. मग ते सगळं व्यवस्थित फ्राय वगैरे करून घेऊन मग मी त्याच्यात मसाले ॲड केले. मसाले तर आमचं घरचंच बनवलेलं असतं, त्याच्यामुळे मी जास्त मसाले काय ॲड करत नाही. फक्त घरकुल आणि धणा पावडर बस हे दोनच मसाले मी दुसरे ॲड करत असते. त्याच्यामध्ये पण जास्त मसाले मग मी टाकत नाही, आम्हाला तिखट पण जास्त लागत नाही, त्याच्यामुळे मग मी ते मसाला वगैरे ॲड करून ते पण परतून घेतलं चांगलं टोमॅटोमध्ये. आणि त्याच्यानंतर मग मी ते बटाटे आणि वांग्याचे काप करून घेतलेले ते त्यामध्ये ॲड केले.
आणि मग ते पण चांगले फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित, एकजीव मसाला पूर्ण लागला पाहिजे. चांगलं हलवून वगैरे घ्यायचं का तर मसाला जर व्यवस्थित लागला तर छान भाजी होती, नाही तर मग. आणि आमचे जास्त म्हणजे असं हे नसतं की जास्त वाटण वगैरे नसतं. मला आम्हाला म्हणजे घरामध्ये ती सवयच लागलेली जास्त वाटण. तेवढे जेवढे तिघं त्यांना तिघांना पण आमच्या तेवढी तेवढी भाजी आवडते. मग ते सगळं एकजीव करून घेऊ, चांगलं मिक्स केलं, थोडंसं परतून दिलं आणि त्याच्यानंतर मग चवीनुसार मीठ पण टाकलं. जेवढं तुम्हाला लागतं तेवढं ॲड करायचं मीठ. जास्त कसं कमी झालं तर आपण घेऊ शकतो, पण जास्त झालं तर ते काढू शकत नाही. आणि एक ऑप्शन आहे की ज्याचं जर जास्त मीठ झालं तर थोडंसं अद्रकचा तुकडा भाजीमध्ये असो कशातमध्ये पण असू दे, आपल्याला वाटलं की आता खारट होणार आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं अद्रकचा तुकडा टाकून द्यायचा. खूप कमीपणा होतो त्याने पण, एकदा ट्राय करून नक्की बघा. तर मग नंतर मग मी ते मीठ वगैरे टाकून ते पण फ्राय करून घेतलं चांगलं जरा थोडंसं अगोदर तेलामध्येच, आणि नंतर मग एक ग्लास पाणी टाकलं. मग ते उकळण्यासाठी ठेवलेलं. म्हटलं तर उकळी आल्यानंतर मग त्याच्यात शेंगदाण्याचं कूट आणि ते लसूण फ्राय केलेला असतो, तो मिक्स केलेला असतो, तो मग मी उकळी आल्यानंतर शिजत शिजत आल्यानंतर मग मी त्यामध्ये टाकून देत असते. चपात्याचं पीठ मळून ठेवलेलंच होतं. मग म्हटलं आता चपाती पण करून घ्या. मला चहा पण घ्यायचं होतं, म्हणजे नाश्ता माझा चहा चपाती वगैरे काही भाजी असेल तर मग मी त्याच्यासोबत खात असते. मग आता दोघीजणी म्हटल्यावर ते एक पाच चपात्या मग मी बनवून ठेवत असते की बाबा चला कमी जास्त इकडं तिकडं. ती सकाळचं जाताना खाऊन जाते, मी पण खाते आणि डब्बा माझा पण असतो आणि तिचा पण असतो. मग मी चपात्या करायला घेतल्या, म्हटलं आता चपात्या पण करून घ्यावं पहिलं पटपट. तिचं टिफिन दिलं की मग टेन्शन नाही राहत. त्यात तवा गरम करायला ठेवलेला गॅस फुल होता, ते लक्षातच नाही. मग थोडी चपाती करपली, बनवून घेतली. माझी चपाती बनवायची पद्धत तर मला वाटतं मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेलीच आहे की दोन मी छोटे छोटे गोळे करून घेते पोळीचा, आपण पो पुरी बनवतो तसं ते दोन्ही मिक्स करून करायचे. खूप छान फुगतात आणि मऊ पण खूप राहतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि ज्यावेळेस आंब्याचा सीझन वगैरे असतो त्यावेळेस तर खूप छान म्हणजे एकदम मऊ राहतात त्या. मग मी चपाती वगैरे ते करून घेत होते. चार पाच चपात्या बनवल्या आमच्या दोघींसाठी. त्याच्यानंतर भाजी पण फ्राय झालेली होती, होत आली होती म्हणजे एकदम थोडंसं पाणी. मग त्याच्यामध्ये मी कोथिंबीर वॉश करून घेतलेली होती, ती कट करून ठेवलेली. मग ती वरण शिजत आल्यानंतर मग मी कोथिंबीर टाकून दिली. मग त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर कोथिंबीर टाकल्यानंतर मग मी चहा पण बनवायला ठेवलेला. मग दोघींनी मी नाश्ता केला, ती स्कूलला गेली आणि मी माझं शॉपसाठी जाण्यासाठी आवरायला चालू केलं. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. तर चला बाय.